काँग्रेस नेता गणेश हुमने यांनी केली कार्यालयात तोडफोड, CCTV मध्ये कारनामा कैद, पती पत्नीसह चारवर गुन्हा दाखल. Nagpur Metro City Credit Cooperative Society, plot number 39, Agarwal complex, Reliance smart पॉईंटच्या वर, दुसरा माळा, KDK road, Nandanvan, Nagpur येथे कार्यालयात पत्नीसह चार लोकांना घेऊन येत कार्यालयात मोठी तोडफोड करण्याची घटना दिनांक 3 जून 2024ला दुपारी 3च्या सुमारास घडली. आरोपी गणेश मुरलीधर हुमने, वय 60, आंबेडकर नगर गार्डनजवळ, आंबेडकर चौक, वर्धमान नगर, त्यांची पत्नी व अज्ञात चार विरुद्ध नंदनवन पोलीस स्टेशनमध्ये कलम 452, 427, 294, 506, 143, 147, 149 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी सागर प्रेम बोरकर यांनी सांगितले की माझ्या वडिलांचा मृत्यू झाल्याने मी ऑफिसमध्ये गेलो नव्हतो. कर्मचारी कार्यालयात होते. 3 जूनला दुपारी 3 वाजताच्या दरम्यान गणेश हुमने, त्यांची पत्नी व चार लोक आले व ऑफिसमधील सामानाची तोडफोड केली. सोसायटीच्या कार्यालयात घटनेच्या वेळी मॅनेजर, कॅशियर, अकाउंटंट, चपरासी, सफाई कामगार असे पाच लोक होते. सोसायटीचा स्टाफ त्यांना ओळखत होता. गणेश हुमने व त्यांची पत्नी व चार साथीदार मित्र यांच्यासह ऑफिसमध्ये आतमध्ये शिरले. आत येऊन ते कॅबिनमध्ये गेले. कॅबिनमधील landline telephone, computer, monitor screen तोडले. ऑफिसमध्ये लागलेल्या व्हिडिओ कॅमेऱ्याचे सुद्धा नुकसान केले. तसेच कॅबिनचे बाहेर पडून WiFi machine, punching machine, sanitizer machine, मॅनेजरचे टेबलावरील टेलिफोन तोडून अंदाजे 3 लाख रुपयाचे नुकसान केले. ऑफिसमध्ये एवढी मोठी तोडफोड होऊनही पोलिसांनी तोडफोड किती रुपयाची झाली याची मात्र अजून चौकशी केली नाही. CCTVमध्ये कैद गणेश हुमणे आपण बघू शकता कशा प्रकारे दादागिरी करीत तोडफोड करीत आहे. अक्षरशः कार्यालयाच्या सामानाची तोडफोड करीत आहे. CCTVमध्ये ही सगळी घटना कैद झालेली आहे, आपण बघू शकता. गणेश हुमने यांनी स्टाफला धमकावत म्हणाला की सागर का बाप मर गया, उसने मुझे बताया नहीं, वो साला हरामी है, असे म्हणून शिवीगाळ केली व सहकार्याला म्हटले की तुम्हें जो करना है वो कर लो, असे म्हणून धमकीसुद्धा दिली आणि निघून गेला. गणेश हुमने याने केलेले कृत्य स्टाफ बघत होते, मात्र मारण्याच्या धमकीने काही बोलू शकले नाही. गणेश हुमने हे काँग्रेसचे नेते आहे. काँग्रेस नेत्याला असे कृत्य करणे शोभा देत नाही.
कुठलेही कारण नसताना कार्यालयाची तोडफोड केल्याने गणेश हुमने विरुद्ध नंदनवन पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर सर्व प्रकार CCTVमध्ये कैद झाला आहे. अजूनपर्यंत मात्र गणेश हुमनेला पोलिसांनी अटक केली नाही. आता पोलीस कधी अटक करणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. Khabar Janta Tak, bureau report, Nagpur.